देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं काल रात्री दुःखद निधन झालं. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. यानंतर आजच्या विषयाला मांडायला सुरुवात करतो. मंडळी, ईव्हीएमवर आत्तापर्यंत अनेकांनी शंका घेतल्या. अनेकांनी सांगितलं की ईव्हीएममुळे भाजपचा विजय होतोय. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा ममता बॅनर्जी यांच्यासारख्या अनेक पक्षांनी ईव्हीएम ईव्हीएम हा मुद्दा लावून धरला. आपलं अपयश झाकण्यासाठी ईव्हीएमवर खापर फोडायचं आणि मोकळं व्हायचं असं स्वरूप ठरलेलं होतं. पण आता ईव्हीएम बेदाग आहे, ईव्हीएमचा काहीच प्रॉब्लेम नाही हे तेच मंडळी सांगू लागले. म्हणजे एक कविता आहे बघा ती, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते, तसं ईव्हीएमने केली सुटका पराभवाने छळले होते असं काँग्रेसवाल्यांना सारखं वाटायचं. पण काँग्रेसचेच अर्ध्वयू राहुल गांधी यांनी परवा कर्नाटकामध्ये बेळगावीत जे काँग्रेसचं नवसत्याग्रह आंदोलन झालं, नावं कुठून कुठून काढतात मला कळत नाही, नवसत्याग्रह आंदोलन झालं आणि या आंदोलनाच्या मध्ये महाराष्ट्रातल्या पराभवाचं कारण वेगळंच सांगितलं. रोज एक नवं शोधावं लागतं ना, म्हणजे कधी म्हणावं लागतं की आमचा ईव्हीएम मुळे झाला, कधी म्हणावं लागतं की नरेटिव्ह मुळे झाला, कधी म्हणावं लागतं की अजून कशामुळे झाला. तसं त्यांनी आता नवं कारण सांगितलं. महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये काही मतदान वाढवण्यात आलं, काही लाख मतदान वाढवण्यात आलं आणि या वाढवलेल्या मतदानानेच करिश्मा केला असं त्यांचं म्हणणं आहे. त्यासोबतच ज्या भागात मतदान वाढलंय त्या भागामधल्या त्यांनी आकडे सांगितले की एकशे अठ्ठ्याहत्तर मतदारसंघात वाढवलं, त्यापैकी एकशे एक मध्ये भाजप विजयी झाला वगैरे वगैरे सगळं. चला, राहुल गांधींचं आपण हे नवीन तंत्र मान्य करूया की मतदान वाढवलं म्हणून विजय झाला, तर ईव्हीएमची सुटका झाली हे मान्य करावं लागेल. आता राहुल गांधी यांच्या या वक्तव्याला अनेकांचा दुजोरा मिळालाय आणि तो दुजोरा कसा आहे तुम्हाला आठवत असेल, योगें युगेंद्र पवार युगेंद्र पवार यांनी बारामती मतदारसंघात आपला पराभव झाला आणि अजित काकांचा विजय झाला म्हणून तिथे पुन्हा मोजणीचा अर्ज ईव्हीएमच्या विरोधातली तक्रार दाखल केली होती, शंका उपस्थित केल्या होत्या आणि या उपस्थित केलेल्या शंका त्यांनी पुनर्मोजणी करावी असं म्हटलेलं होतं. पण नुकतंच त्यांनी अर्ज वापस घेतलाय. ईव्हीएमवर शंका नाही असं त्यांनी अधोरेखित केलंय, स्पष्ट केलंय. आणि त्यांच्या आत्या म्हणजे सुप्रियाताई सुळे यांनी याला अधिकच दुजोरा दिलाय. सुप्रिया सुळे काय म्हणतात ते आपण ऐकूया.
आणि मला असं वाटतं की हे टेक्निकली जोपर्यंत आपल्या हातात काही येत नाही ठोस, त्यामुळे आरोप करण्यामध्ये काही म्हणजे मला त्याच्यात हातात काही असल्याशिवाय उगाच आरोप करणं हे मला योग्य वाटत नाही, कारण मी स्वतः चार वेळा त्याच ईव्हीएमवरनं निवडून आलेले आहे. त्यामुळे जर त्याच्यात काही ग्रे एरिया असेल तर तो टेक्निकली आम्हाला आला पाहिजे आणि त्या.
ऐकलं? सुप्रिया सुळे यांच्या म्हणण्यानुसार याच ईव्हीएम वर मी चार वेळेला निवडणूक जिंकली आहे. धन्यवाद सुप्रियाताई, धन्यवाद. म्हणजे खरोखरच खूप बरं वाटलं आपण असं म्हणालात की याच ईव्हीएम वर मी चार वेळेला निवडणूक जिंकली. म्हणजे सुप्रिया सुळेंच्या बारामती मतदारसंघात ईव्हीएम मध्ये घोळ नसतो आणि अन्य मतदारसंघात मात्र ईव्हीएम मध्ये घोळ असतो, असं जे नवं सूत्र सुरू केलंय ना, त्याला हा सुप्रिया सुळेंनी दिलेला चोख उत्तर आहे. खरं तर ईव्हीएमचा मुद्दा आपल्या पराभवाला झाकण्यासाठीच केला जातो हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे. महाराष्ट्रातल्या निवडणुकीत ईव्हीएमचा विजय नव्हे तर महाराष्ट्रातल्या मतदारांचा विजय झालाय हे स्पष्टपणे लक्षात आलं पाहिजे. आता काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस हे आपल्या भूमिका बदलू लागले आहेत. खरं तर राहुल गांधींचं हे वाक्य नाना पटोले आणि त्यांच्या कंपनीनी लक्षात घेणं आवश्यक आहे. राहुल गांधींनाच आता महाराष्ट्रात झालेला पराभव हा मतदान वाढल्यामुळं, म्हणजे मतदारांची संख्या मतदार वाढवल्यामुळं झाली आहे याचा साक्षात्कार झालाय. मंडळी, खरं सांगू याचा साक्षात्कार का झालाय? याचं एक वेगळंच कारण आहे. म्हणजे महाराष्ट्रात ईव्हीएमला क्लीन चिट देणे हे त्याचं कारण नाही आहे. राहुल गांधी आपल्या पुढच्या पराभवाचं स्पष्टीकरण देण्यासाठीचं वातावरण तयार करत असतात आणि ते वातावरण म्हणजे राहुल गांधींना हे कळलंय की आता दिल्ली विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. आम आदमी पक्षाने दिल्ली विधानसभेत मतदान वाढवल्याचा आणि काही काढल्याचा आरोप केलाय. दिल्लीमध्ये विजय झाला तर भाजपचा होईल किंवा आम आदमी पार्टीचा होईल, यात काँग्रेस कुठेच खिजगंतीत येत नाही, कुठेच नाही. म्हणजे काँग्रेसची अवस्था अशी आहे, जिंकले तर दोन्हीपैकी ते जिंकतील, यांना काहीच मिळणार नाही. आम आदमी पार्टीने यांची अक्षरशः इज्जत काढली आहे, अक्षरशः इज्जत काढली आहे. आणि यातूनच नवा नरेटिव्ह सेट करणे, मतदारांची संख्या वाढवायची आणि विजयी व्हायचं हे राहुल गांधींना कळत आहे. आता मतदारांची संख्या वाढवायची असेल तर ती वगळलेले, गळालेले, काही नावं इकडं तिकडं गेलीत अशा स्वरूपाची नावं ॲड होतात, नवमतदार ॲड होतात. आणि नवमतदार ॲड होत असतील म्हणजे अठरा वर्ष पूर्ण केलेले, एकोणीस वर्ष पूर्ण केलेले जी मंडळी असतील ती राहुल गांधींच्या बाजूनं नाहीत, काँग्रेसच्या बाजूनं नाहीत, तर मोदींच्या बाजूनं आहेत हेही स्पष्ट होतं. त्यामुळं दिल्लीतल्या पराभवाची पार्श्वभूमी राहुल गांधी तयार करतायत. आणि हो, राहुल गांधींच्या सोबत आता या सगळ्या प्रकरणात त्यांचे मित्रपक्ष सुद्धा नाहीत हे लक्षात ठेवायला पाहिजे. चला, बाकी काही हो, ईव्हीएमची मात्र सुटका झाली आहे आणि आता वाढलेली मतदार यादी हे काँग्रेसच्या पराभवाचं कारण ठरत आहे. इथपर्यंत तरी स्पष्ट झालं. सुप्रिया सुळेंनी आपली भूमिका स्पष्ट करून ईव्हीएमला क्लिअरन्स दिला. युगेंद्र पवारांनी या वादात न पडण्याचं ठरवलं. म्हणजे एकूण काय, तर आता बिचाऱ्या ईव्हीएमवरचा आरोप मोकळा होईल. नमस्कार.